हा झाला मावशीचा बंगला.
काय आहे?
मावशीचा बंगला.
मावशीचा बंगला बाई.
मावशीचा बंगला काय आहे?
हा हा झाला मावशीचा बंगला.
मावशीचा बंगला हा कडा कडा ना काय तुमच्या इथं लंगा टांगला.
हा
अयो पुरी हो, हा मावशीचा बंगला आहे झालं रे.
हा मांडवाची झालर ती. हा
पण हा मावशीचा बंगला आपल्या डोक्यावर का लोंबला?
का लोंबला असेल का?
का लोंबला?
का लोंबला?
का
त्याच्यावर पिनू तुंगार दारू पिऊन कुदला.
तुंगारला सवड आहे का?
नको नको नको, आता नाही.
हाक मारून घ्या मावशीला, नंतर जायचं मथुरेच्या बाजारी.
मावशी गे मावशी गे आत्या.
पुरी हो, आतमध्ये येऊ नका.
का ग?
मी अजून लुगडं नेसते.
आतापर्यंत काय करीत होती?
अगं मला एकच साडी आहे, तीच धुते आणि तीच नेसते.
वाळूस तोवर ग
साडी वाळस तोवर मिरच्याच्या पोत्यात बसते.
तो काही बाडका बिडका होत नाही का?
तो काय तुमच्या वाणी बोल देवर आहे का?
काय बोल
चाल लवकर.
आले आले.
काका
काय ग
कवच दुर्नामी आरवळ्या पडतो घरामध्ये काय करीत होती?
घरामध्ये तुमच्या काकाला पाजित होते.
आमच्या काकाला काय पाहिजे होती?
तुमचे काका आजारी, तुमच्या काकाला औषध पाजलं.
काकाला काय पाजलं?
हा, तुमच्या काकाला दोन तीन बुच कराटे पाजले.
कराटे पाजले काका जगतील का? हा
अरे तो अक्का मला कस काय पाजले होते कांदे फवारच टायमाला?
ते तर नको पडू. कराटे पाजले काका जगतील का?
मी कांद्यावर कराटे फवारले तर माझ्या कांदे सकाळी लगेच टाईट झालते.
मग तुला आता काका ताईट गरज आहे का?
नाही, हाच टाईट करावं येईल आता.
काका म्हणजे तुला काका आहे?
काय हा नवरा आहे मला, नवरा.
काका तुला कुठे ग?
मग नवरा आहे मी.
कुठे आमचे काका?
काय या पुरीवानी काही लोकांच्या नवरे भागीते का काय?
ए कुठे आमचे काका?
इथं नाही येते, कारगिलला गेले.
मंग कारगिलला काय करत्या?
कारगिलला असे तिकडे दुधू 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 करत्या.
ए काय म्हणली ती?
ऐ!
काय काय झालं?
हो बडी देऊ दावाल्या, त्याला मारू नको, मारू नको त्याला.
का बरं? काय झालं?
दोन्ही पोरांनी त्याच्या आबाळ करेले.
काय झालं?
काय झालं?
त्याला आंढरे पॅन नाही अजून.
तुला काय माहिती?
व्हायला नेली, आणून नाही दिली अजून.
कुठे आमचे काका?
तुमच्या काका तुम्हाला आहे ना कारगिलला आहे,
हा
चाटा
कारगिलला गेले.
कारगिलला काय करता?
नको मारू, चाटा नको मारू,
काय तुम्हाला सांगितलं ना दुधू करत्या.
कारगिलला काय करत्या?
चाटा मारूच नको.
काय झालं?
दाखव पटकन काका.
पंक्तीत पाहिले मागा.
जेवायला होते काय?
मग
मग
आले असन लय जायले तुमचे काका.
काय ग?
मिलिटरी ते पण लय जाईल.
काय झालं?
तिकडं युद्ध चालू झालं का मला घरी बोकळतो.
असं ना?
त्याला तिकडं मरायचं भेव वाटत ना, लगेच म्हणतो मोकळी झाली का काय पाहाला इकडे.
हा पुढे आमचे काका
काका एका इकडे पुढे बसेले, एका इथं इकडं, एका इथं.
पुढे ग जवळ जाऊन दाखव म्हणी.
अयो
जवळ जाऊन दाखव.
दाखवायच्याच याच्यात आणलं एका रट्ट्यात तुम्ही. काय
ऐ! असं काय करते?
हा?
असं काय करते?
कानपाटी देऊ का तुमच्या?
काय झालं?
असं काय करते मा नवरा आहे मी, आता कसं करीन? म्हणजे असं काय करते हे काय सांगायचा विषय
घे त्यांचा मुकू.
हा? आईला ठोक पाहुणे नाही तर मला तिकडे भेटायचं आहे का त्या वाड्यात? काय पदरा आड नको, लय अवघड झालं.
पदरा का? का का काय का?
मी त्यांच्या मांडीवर बसले ना,
हा पदरा आड घे
ते मला मला डायरेक्ट असे बोट टोचू राहिले.
इकडे.
येणारच नाही मी त्यांना.
अगं चाल लवकर.
थांबा. ए बाबा,
काय झालं?
ते पदरा खाली घेतलं, डायरेक्ट झोंबलं.
इकडे.
याला काय अजून झोंब, याला काय अजून झोंबायची सवय आहे काय नु?
काय ग?
काय अगं ते पदरा खाली घेतलं, झोंबलं ना मला.
काय झालं? काय म्हणले आमचे काका?
जाय म्हणे,
हा
पुसून घे त्यांना.
जाऊ ना.
पुसलं का?
लई अड्यावानी करीत नका जाऊ.
काय का
मा then आले मला मिस कॉल करीत.
त्यांचं खोकड बंद पडलं आता. खोकडं बंद पडलं त्यांचं.
भाऊ त्यांचं खोकलं टाकर टाकर बसलं बंद टाईट होत म्हणे, बंद पडलं. असं गिर टाकीत असं गिर टाकीत एका तासातून पार वडांगली येऊन सिन्नरला जात.
येड्यावर नीट करीत.
येड्यावानी जाऊ का? लय येड्यावानी नका करीत जाऊ.
म्हणजे येड्यावानी करते का अजून?
हा मी जर बाजारला गेले आणि तिकून यायला जर मला टाइम झाला ना,
मग
हा
तिकून आले अजून मा संग क्रिकेट खेळत.
आता त्यांचं वय राहिलं का?
आता त्याचं क्रिकेट खेळायचं वय का बावळाटा?
त्याच्या वयवर जाती का तू?
काय ग?
अजून महासंघ जर क्रिकेट खेळायला लागले ना,
हा
बर,
बॅट फुटली तरी दोन दोन रन काढी.
पळून काढी द्या का? का
याचं पळून रन काढित का?
पळून रन काढी द्या.
ते असं पळून रन नाही काढीत, माझजवळ उभं राहत आणि मला हळूच म्हणतो सिक्स फोर सिक्स.
मग
काहीतरी नाव घे गोडवानी.
काय तरी गोडवानी नाव घे काकाचं.
मा नवऱ्याचं नाव काय मला माहिती नाही काय.
अगं नाव घे काहीतरी काकाच.
काहीतरी गोडवानी नाव घे टपाटप.
सोन्याची झोपली मोत्यानं गुपली, सोन्याची झोपली मारुतीरावच्या तोंडात काळी कुत्री मुतली.
मोठ्या नको फुली, मोठ्या नको फुली. इकडं तिकडं जागा राहील.
इकडं तिकडं जागा नव्हती काही. अगं चांगलं देवाधिकाचं नाव घ्यावा.
पिवळा पिवळा हरी त्याचे फेगडे फेगडे पाय, पिवळा पिवळा हरी.
फेगडे फेगडे पाय त्याचे, फेगडे फेगडे पाय.
ते माग पाहून नको म्हणून राहिले, त्यांना माहिती.
हा,
पिवळा पिवळा आली.
मारुतीराव मला इथं दिसती नाही, संध्याकाळी नाईन्टीला जाते का काय?
नाईन्टी नाही घेते ते.
अगं मालकरी आहे ते.
पुरी
पाऊस नाही पडला धोका दिला पिकानी, पाऊस नाही पडला.
पिकानी धोका दिला पिकानी.
मारुतीरावचं नाव घेते भंडाऱ्याच्या ठिकाणी.
असं ना अशी जनवले ना मग.
हा, म्हणजे गेम्स यायचे नाही ना.
जाऊ ना मग.
चला, झाली तयारी?
हा पुरीला विचारून घे, दोन दोन पुरीला विचार बघ, लय नको बोलू. ही घे, ही ही ही
सांगा, बाजारसाठी तुझी तयारी बाई?
हा बोल. झाली बाई.
बाजारसाठी काय घेतलं बाई?
आता मा काला काढी ती विषय
काय विषय खाव म्हणे तू आता
हाल नको मला.
मग.
थोडं लक्ष दे, तो काढणार नाही आम्ही झाकून ठेवू.
अगं घेतलंस काय, लेडीज काय नेतेस काय?
आता साधारण बाई मी काय घेणार आणि काय लेणार आणि काय घेणार?
काय घेतलं
तरी पण मी गरीब घरची गवळ नाही,
असं ना?
पण मी काय घेतो सांगायला पाहिजे.
अगं लवकर सांग, टाइम झाला, पुढं पार्ट्या उभे.
अजून पार्टी आहेच का?
आवर
ऐकलं मग मी काय घेते सांगत ऐक मग. शालूने सुनाले बाई लोकाचा,
हा
शालूने सुनाले लोकाचा आणि दागिना घातला बिगर भोकात,
ए, काही बावळट झाली का? इकडे ग. ही लहानची मोठी झाली.
तरी आम्ही पाहिला नाही, पाहिला नाही, अजिबात नाही.
हा, घातला सुद्धा नाही. पाहिला सुद्धा.
बिगर भोकाचा डाग तो पाहिला घातला आणि इथून पुढे तुला माहिती बावटे.
मग तिला विचारू नको का?
का ग?